बाई का खायच तुला? हा ती तिच्याच हाताकडे बघती ना, असं हसू दे बाय. तिच्या हाताकडे बघती. सांची बी तशीच करत होती, रडा लागली घ्या ना तिला, असं करतीन बघती, रडा लागली घ्यावा.
कसं असं
आता बघा हे कसे घेते, त्यांच्याकडे लगेच राहते ती, लगेच कळतोय बापाचा हात कसा आहे कसा नाही.
आयो
आता अण्णा होऊन तर ते ना टाकली शिजायला अक्काला म्हणजे कशी राहते त्यांच्याकडे. हे असं घेतात काय? हा
ते कर ना,
बघा कशी राहते त्यांच्याकडे.
ते बघ मोबाईल कडे बघायला लागली.
लय बघती बघ कशी बघती, कशी बघती मोबाईल कड, कसं कळतंय मोबाईल. आ तिला गाणं लावलं का ते रस प्यायला लगेच झोपती बाई पोरगी. काल बघितले मी रडा लागली, मी म्हणलं सांगितलं आपण गाणं लावू. आता घेतले, आता मला काय टेन्शनच नाही, तोवर का त्यांच्याकडे राहते. हिला काय खायचंय काय माहिती. बघ शिजत ती टाकली शिजायला. आंघोळ बिंघोळ केली का?
काय खायचंय?
आंघोळ बिंघोळ केली का?
केली ना, केली.
हा केली केली नाही वाटा पाठच केली का?
हम्म असं असं केलं की आंघोळ झाली मग.
हा बोला ना तिच्यासोबत काही बोलावा का नुसतंच घेऊन बसायचं. ते बघा बोलल्यावर ती हसती. तिला बघा काय पाहिजे.
सांची, आरोही, आरोही इकडे बघ.
आरोही हे बघा सगळी मोबाईल कट्टच लावली तिने.
काय आरोही
आरोही ए पापणी सुद्धा खाली आली नाही,
हे का इकडे बघ.
मान फिरलं कम नाही बघा. बोला ते सोबत
आरोही, आरोही,
सारखं मांडीवर घेऊन बसावं लागतंय तिला.
आरोही, अ
मी जाते आता लांब, मला लय वैताग आलाय. नुसतं एक झालं की एक रडत आहे, एक झालं की एक रडत आहे.
आरोही,
एक म्हणतंय मॅगी खायचं, एक म्हणतंय घेऊन बस. मॅगी टाकली बघा आता शिजायला तिला. काय करायचं, आम्हाला गॅस नाहीये, गॅस संपलाय आमचा. मॅगीसाठी हे चाललंय. मॅगी टाकली आता शिजायला. ती मॅगी हे इकडून आक्का आल्या बघा. कोण नाही, कोण आहे, कोण आहे अक्का म्हणतात. जा बाल घेतलंय तर पोरगी रडा लागली सांची. हा पदर घ्या डोक्यावर.
आरोही, आरोही,
अरे त्या बघा ही बारका पुरी घेतलं का या पुरीच असं हे होतंय, तिला वाटतंय मलाच घ्यावा, बाल घ्यावाच नाही.
केस काऊन उपटी ती? अगं तुला काय खायचंय?
आ तिला गारव्यात कशाला आणलं बाहेर, गार लागत आहे.
तुला काय खायचं विचार, काय खायचं तुला?
सांगा अक्कल काय खायचंय.
तुला काय देऊ?
तुला काय खायचं सांग. आ तिला गार लागत आहे आतमध्ये आणि आबळ आले तर टोपरं नाही घातलं काही नाही. तर झालं का तुमचं चहा पाणी? Good morning. आता खाली बावलं बघा पडताय. मला घेतल्यावर असं बरं वाटतंय. येतच नाहीत का वा, रडती सारखी रडती, त्यामुळे घेतच नाही.
ललती काय तू ललती?
तर घेतल्यावर ना कशी गबसी उलची खाली टाकलं की लगेच वाय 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 करती. खेमडो आहे चोईता. झोप झाली नाही काय?
झोप आली आता.
झोप आली?
हम्म.
दहा अकरा वाजले ना पार. आरोही ए ए तुझ्या हसती ती आता, हसती चांगली. त्या कशी हसती त्या ती रडा लागली तिकडून लगेच आपण गालाला हात लावला की. अरे अरेच ना तिला आरोही नाव आहे. मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये कसं आहे, तुम्हाला आवडलं की नाही. आम्हाला तर आवडलं म्हणून ठेवलं. तुम्हाला सांगा नक्की कमेंटमध्ये नाव कसं वाटतंय कसं नाही.
आरू आरू आरू
नाहीतर नसलं आवडलं तुमच्या मनाने ठेवू. कोणतं चांगलं एखादं असलं तर ठेवा. म्हणजे अजून आम्ही दोघं म्हणतो अजून ठेवलं नाही, आम्हाला हे आवडलंय आरोही, त्यामुळे तुम्ही ठेवा.
आरू
तुम्हाला चांगलं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. काय बाई आपल्या बाळाचं नाव काय सांची? हा सांग बरं काय बाळाचं नाव? तुझं नाव काय सांग ना. रुसली बघा तिने, त्यांनी बाळाला घेतले त्यामुळे ती रुसली.
हम्म.
सांग ना बाई आपल्या बाळाचं नाव काय? तू काय म्हणती?
फिरायला जायचं आपल्याला,
परी परी म्हणती, परी परी म्हणती. कुठं जायचंय फिरायला? कोणाला जायचंय?
फिरायला जायचं आम्हाला. फिरायला
हं जा ना दोघं जा.
जायचं का फिरायला? कुठं जायचंय?
कुठं जायचंय?
कुठं?
जायचंय म्हणा. थांबा मोठी झाल्यावर कटाळ येईन म्हणा आम्हाला.
इकडे बघ, इकडे बघ.
ते हसती बघा.
कुठं जायचंय फिरायला? कुठं
दोन महिन्याचीच नाही त्या दिवशी काल पालत पडली होती ती पोरगी, आताशी दोन महिन्याची झाली.
कुठं फिरायला कुठं जायचंय?
लगेच एका अंगावर होती. फिरायला जायचंय, फिरायला नाही
आ? कुठं
बोलल्या हसती बघा.
कुठं जायचंय?
कुठं जायचंय? दुबईला जायचं, मुंबईला जायचं?
हसत काय?
हा
कुठं
अरे चल माझ्याकडे चल
जा तिकडे फिरायला जायचं म्हणा आम्हाला फिरायला.
जा फिरायला. आणि माझी सांची मी जाणार आहे आता, आहे की नाही बाई? आहे की नाही? आपण फिरायला जाऊ ना. मग तुझं नाव काय आहे
त्यांचे
सांची? तुझ्या पप्पाचं
पप्पाचं इकडे हम्म
इकाच आहे? अयो. <laughs> आणि आपलं आडनाव काय आहे? आडनाव इंगळे म्हण.
इंग्लिश
इंगळे, सांची विकास इंगळे म्हण बर.
हा एका
ए आडनाव इंगळे.
आता हा
तू शाळेत जाणार आहे ना आता?
हा
आणि मग शाळेत गेलो काय म्हणणार आहे?
हम्म एक दोन.
एक दोन म्हण बरं. एक अन दोन <laughs> तसं काय?
हा हा
एक दोन तीन असं म्हण ना.
एक दोन एक दोन.
हा एक दोन. आपल्या बाळाचं नाव काय आहे बाई?
हा हा हम्म
आपल्या बाळाचं नाव काय आहे? आरोही म्हण.
आलवी
तुला दिदी तुला काय म्हणतंय बाळ?
भाजी दिमते.
तुला दीदी म्हणतंय?
हा
आणि तू काय म्हणती ते बाळाला आपल्या? काय म्हणती तू बाळाला?
हम्म आलूई.
आरोही म्हणती.
हा हा
छान आहे का बाळाचं नाव? छान आहे ना? हा छान आहे. आता जा अक्काने मॅगी केली असेल, मॅगी खा. तर बघू आपण ते कुठं गेलेत आता, कुठे गेलेत काही. मॅगी झाली का बघते आता सांचीची. कम दिली हो आता इकडं अक्काकडे दिली आता. ती कशी बघती ती सांचीची मॅगी शिजती चुलीवर. कमून दिली म्हणती सांची. ते बघा मोबाईल कडे बघत तिथं किती लांब आहे तरी बी मोबाईल कडे बघत. बघितले का? गार हवा सुटली हो, गार हवा सुटली. बघा चुलीवरच आम आम्हाला चुलीवरचा स्वयंपाक आवडते. सांची आता मॅगी शिजली. नका खाऊ नको, ती मॅगी शिजली ते बघ.
तिकडं बिगर फवाऱ्यात तिकडं बिगर फवाऱ्याचं माळ लावलंय.
तिकडं माळवं लावलंय आम्ही. काय काय वांगे येत, टमाटे आहेत, मिरच्या आहे. फवारा बिवारा काय नाही चालत तसं ते बिगर फवाऱ्याचेच चांगले येते तर. आणि ते वर गेलाय ते येईल काय आता चक्कीचा आहे, चक्कीचा.
कारले वालाशेंग.
कारले तर वाला शेंगात बरोबर. आम्हाला माळव आणायची गरजच नाही. मिरच्या तर लय येतात, पावसाच्या वर येतात मिरच्या. मी तुम्हाला दाखवते. ही तर लय चालली मॅगी, मॅगी खायची मॅगी खायची. तुम्हाला दाखवते मी काय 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 लावलंय काय काय नाही. काय जा ना जा कधी ती इकडं बघा तुम्हाला दाखवते मी. चक्की तर कारले तर इतके कारले येते तर लय कारले येते तर. हे बघू शकता हे कारल्याचं आहे. ही भेंडी आहे, गावरान भेंडी, गवार आहे, इथं मिरच्यात, हे टमाट्याचं झाड तर ते पाणी त्याला पाणी द्यायला ते तिकडं आक्का बसल्यात. कसं आहे सगळं नक्की कमेंट मध्ये सांगा. इकडं बघा हिरवगार गवत आहे.
मॅगी बघा खायला पडली ती, तिला मॅगी खायची. गावासा पळ पळ चल आकाकडे जा, आकाकडे पळ पळ, आकाकडे आकाकडे जा, जा आकाकडे जा, आकाकडे पळ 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 पळ.
कुठे ती? चला.
<laughs> लय घाबरती त्यांना, मला नाही पण त्यांना लय घाबरती.
पडली पडली.
पडली तिथं. हे बघा कशी एका अंगावर होती, लगेच एका अंगावर झाली. अरू आरोही, ए आरोही, काय करती? चहा पिली का? चहा पिली? तेव्हा कसे डोळे वटरती.